नमस्कार मित्रांनो, मी OMKAR घडवले तुमचं आपल्या KOKNI OMKAR YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्या बाप्पाचं आहे ना विसर्जन आहे आणि 5 दिवस हे कसे गेले ना समजलंच नाही. सर्वकडे सगळ्या ठिकाणी म्हणजे असे नाच गाणे सर्व खूप मस्त एन्जॉयमेंट केली. पण आज बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आला आहे आणि आता आपण आहे ना आपल्या नदीवर जाणार बाप्पाला निरोप देण्यासाठी.
तर मग सगळे जाऊया, बोला गणपती बाप्पा मूर्ती या वर्षी लाडू मोदक उंदीर मामा की.
या साईडला आहे ना आमच्या हॉकीचा गणपती आहे आणि आमची पूर्ण फॅमिली आहे, घडवले फॅमिली. हाय करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना. 1 2 3 4 1 2. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना. 1 2 3 4.
तिकडं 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 इकडं लावलेलं.
वरती वरती वरती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार. आपल्या लाडक्या बाप्पाचं आज गौरी विसर्जनासोबतच विसर्जन आपण करणार आहोत. बाप्पा विसर्जित होत नसतो, तो आपल्या सोबतच असतो. फक्त आपण बाप्पाला निरोप देतो. आज KOKNI OMKARच्या घरातल्या गणपतीचं हे विसर्जन या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही दाखवत आहोत. तर KOKNI OMKARच्या अधिकाधिक चॅनलला प्रोत्साहन देण्यासाठी सगळ्यांनी गणपतीच्या चरणी प्रार्थना करा की त्याने अधिकाधिक प्रमाणामध्ये या माध्यमातून आपल्याला या उत्सवाचं प्रक्षेपण करावं. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढे पुढे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3. नमस्कार. तो सुख करता आहे, तो दुःख हरता आहे, तो विघ्न हरता आहे. कोकणामध्ये सालाबादप्रमाणे अत्यंत जल्लोषात उत्साहात हा गणेशोत्सव साजरा होतो. आज आमच्या घडवले बंधूंचा गौरी विसर्जनाच्या सोबतच गणपतीचं हे विसर्जन होत आहे. त्या सुखकर्ता बाप्पाला अत्यंत आनंदात जल्लोषामध्ये आम्ही निरोप देत आहोत. पुढल्या वर्षी आनंदाने ये आणि सर्वांना सुबुद्धी दे. या सर्व प्रेरणेसह आम्ही सगळी भाऊ बहीण सगळे एकत्र गणरायाचं विसर्जन करण्यासाठी नदीकडे निघालेलो आहोत. अखंड विश्वाला ज्याने आपल्या मायेमध्ये गुंफलेला आहे असा हा गणेशोत्सव आज जगभर साजरा होतो आणि कोकणामध्ये तर तो सर्वात दिमाखात साजरा होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपला कोकणी ओमकार आपल्याशी सतत आपली पारंपरिक परंपरा, आपली संस्कृती, आपला हेवा आपल्या सर्वांना दाखवत असतो. तर कृपया करून कोकणी ओमकारच्या या सेवेला बळ द्या, त्याला अधिकाधिक प्रोत्साहन द्या आणि त्याच्या चॅनलला, त्यांनी टाकलेल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे आणि आपण पाहताय गणपती बाप्पा. मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, आता ना आपण गणपती विसर्जन करण्यासाठी नदीवरती आलो. या साईडला आपले सर्व वाडीतील गणपती आहेत आणि आपल्या इकडे आपल्या वाडीतील सर्व मंडळी आहेत. आणि आता इथे ना शक्तितुरा होईल, त्यानंतर मग महिलांचा देखील नाच होईल, त्यानंतर आपल्या बाप्पाचं विसर्जन होईल. हे बघा.
चरणी फुले वाहूया चला रे, चरणी फुले वाहूया.
चरणी फुले वाहूया चला रे, चरणी फुले वाहूया, चरणी फुले वाहूया चला रे, चरणी फुले वाहूया.
तुझ्या भक्तीच्या चैतन्याने भान हरपले आनंदाने.
भान हरपले आनंदाने,
तूच दयाळू तूच कृपाळू, तूच दयाळू तूच कृपाळू, भक्ती नाऊया नाऊया,
चरणी फुले वाहूया
पारिजात ओळखी तो प्रीतीला, सडा घाली प्रीतीच्या तो.
माया घनश्यामाची, पूर्वजन्म वचनाची, माया घनश्यामाची, पारिजात ओळखी तो प्रीतीला, सडा घाली प्रीतीच्या अंगणाला, पारिजात ओळखी तो प्रीतीला,
हा तेवढा फुल पूर्ण कव्हर करतो.
अंत नाही घनश्यामाच्या प्रीतीला, अहो प्रीतीला, गोप गोपी येतील तेव्हा संगतीला, अहो संगतीला, अहो
गोप गोपी येतील तेव्हा संगतीला, अहो संगतीला, गोप गोपी येतील तेव्हा संगतीला, अहो संगतीला.
गोडी त्याच्या मुरलीची, गोडी राधे प्रीतीची, गोडी त्याच्या मुरलीची, गोडी राधे प्रीतीची, अवतरले वैभव त्या गोकुळाला, सडा घाली प्रीतीच्या तो अंगणाला.
वर गेले ते याला.
दाखवला वर.
मोरया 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 गावाला
गणपती बाप्पा
मोरया वाला आम्हाला मोरया मोरया.
तुझ्या पायाजवळ आहे वाटतं गणपती. पकडतो, पकड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पाठ पकडतो मी, तू खाली बुडक नको. पाणी पाणी जाऊ दे आतमध्ये.
हो हो, इथे गणपती आहे, गणपती आहे. राम बाजूला.
पाणी जातो, पाणी जातो, पाणी जातो. तीन वेळा गणपती बाप्पा सरळ कर, सरळ.
नमस्कार. आता यंदाचा 2024 वर्षाचा आपला गणपती उत्सव आणि गौरी उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदाने आपण सर्वांच्या आनंदाच्या खेळीमेळीच्या वातावरण आपण या ठिकाणी पार पाडलेलं आहे. आणि आज गौरींचं गणपतीचं विसर्जन आहे आणि त्या आनंदात सर्वजण भारावून गेलेले आहेत. बोला गणपती बाप्पा की, गणपती बाप्पा मूर्ती,
गणपती बाप्पा
अरे उंदीर मामा की, उंदीर मामा की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जन झालं आहे आणि आता आपण नदीमध्ये थोडीशी आंघोळ करूया आणि मस्त मग. हा मित्रांनो, हे बघा इकडे सर्वजण मस्ती करतायत पाण्यामध्ये. मित्रांनो, आता आपण बाप्पाचं विसर्जन केलं आणि आपण वाडीमध्ये आलो. तर इकडे ना आपल्याला मिसळपाव दिलेला आहे खायला, नाश्ता. हे बघा सर्व मिसळ खातात.
मिसल पाव. राज ए पोरांनो, ए पोरांनो, कशी झाली मिसल, कशी झाली?
एक नंबर
मिसल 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 पाहिजे काय?
ग्लास खोला, ग्लास खोला.
तंटा दिलो.
मला नाही का?
तर मित्रांनो, आता आपण मिसल खाल्ली आणि आता आपण कोल्ड्रिंक पितोय, थम्सअप. तर मित्र, आता ना आम्ही घरी चाललोय आणि आजचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल की आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा ब्लॉग होता आणि हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. जर आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
बाय बाय. लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.